Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं लाडक्या भाऊचं युट्यूब चॅनल Vedant Editing वरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त मेरा नाम मेरा नाम Rocky या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो एकदम जबरदस्त आणि इंटरेस्टिंग झालेला आहे. तर इकडे लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चालू असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओला जो लागणारं मटेरियल आहे तो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा या आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा नाही वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर CapCut Pro application download करायचे. त्यानंतर ना प्ले स्टोअरमध्ये जाऊन सुपर व्हीपीएन सर्च करून सुपर व्हीपीएन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे आणि मोबाईलचा डाटा ऑन करून घ्यायचे. त्यानंतर ना कनेक्टवरती क्लिक करायचे, सिंगापूरचे व्हीपीएन सिलेक्ट करून कनेक्ट करायचे. कनेक्ट केल्या केल्या अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. तर सगळ्या आता बॅक यायचं, त्यानंतर ना CapCut Pro application open करून घ्यायचे. आता CapCut Pro मध्ये आल्यानंतर ना इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ जो आहे तो दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर ना या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचे. इथे एक्स्ट्रॅक्ट व्हिडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून या व्हिडिओवरती क्लिक करून इथे बीट्स ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आता इथे एकदमच पांढरे व्हाईट जिथे जिथे दिसत आहे ना तिथे अशा प्रकारे बीट द्यायचे.
बीट्स ॲड केल्यानंतर ना बॅक यायचं. त्यानंतर ना जिथे जिथे बीट्स ॲड केलेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. अशा प्रकारे सगळे स्प्लिट केल्यानंतर ना तुम्ही सगळे स्प्लिट करून घ्यायचे. त्यानंतर ना मी तुम्हाला जिथे जिथे कुठले इफेक्ट ॲड करायला सांगतो ते तुम्ही ॲड करायचे. सगळ्यात पहिल्यांदा आता इथे दोन बोटांनी खेचून जरा मोठं करायचे लेअर. त्यानंतर ना या पहिल्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्समध्ये जाऊन इथे इनमध्ये एक रॉक व्हर्टिकली नावाचं एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचे. त्यानंतर ना तिथे सुद्धा इनमध्ये रॉक व्हर्टिकली पुढच्या लेअरवरती असे सगळे म्हणजे तीन सेकंदच्या लेअरपर्यंत रॉक व्हर्टिकली ॲड करायचे. त्यानंतर ना तीन सेकंदच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम येतोय. इथे कॉम्बोमध्ये आल्यानंतर ना डायनॅमॅटिक शेक टू नावाचं एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचं. पुढच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक हेट्रोटॉयली हेट्रोजॉयली. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती असं म्हणजे रॉक हेट्रोटॉयली आपल्याला सहा सेकंदपर्यंत ॲड करायचं. त्यानंतर ना सहा सेकंदच्या लेअरवरती पण ॲड करायचे. त्यानंतर ना कॉम्बोवरती क्लिक करायचे त्याच लेअरवरती. त्यानंतर ना डेझर्ट राईट हा ना हा एक इफेक्ट आहे ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना त्यानंतर ना सात सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली. त्यानंतर ना असे चार लेअर ॲड करायचे आहेत. पाच सहा सात आठ नऊ दहा तेरा लेअरपर्यंत म्हणजे तेरा सेकंदच्या तेरा सेकंदपर्यंत ॲड करून घ्यायचं रॉक व्हर्टिकली इनमध्ये. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून इथे पॉपिंग कॅन्डी नावाचा ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती सुद्धा पॉपिंग कॅन्डी. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती डायनॅमिक शेक वन. त्यानंतर पुढच्या लेअरवरती येऊन डेझर्ट राईट. त्यानंतर ना पुढच्या सोळा सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन डेझर्ट लेफ्ट. पुढच्या लेअरवरती येऊन इनमध्ये जाऊन इथे पल्स नावाचं ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जायचं आहे, कॉम्बोवरती जाऊन स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे. एकोणीस सेकंदवरती जाऊन वेव अँड स्लाइड नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे, कॉम्बोमध्ये भेटून जाईल. त्यानंतर ना एकवीस सेकंदच्या लेअरवरती येऊन स्ट्रेच अँड डेझर्ट आणखी एकदा. त्यानंतर ना इथे बावीस सेकंद पंधरा फ्रेमवरती येऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली त्याच लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून बाउन्स वन नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे चोवीस सेकंद पंधरा फ्रेम नावा फ्रेमच्या बीटवरती येऊन इनमध्ये जाऊन इथे रॉक हेट्रोटॉयली त्याच लेअरवरती पुन्हा कॉम्बोवरती क्लिक करून इथे पेंडुलम टू. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जाऊन इनमध्ये जाऊन रॉक व्हर्टिकली. त्यानंतर ना त्याच लेअरवरती कॉम्बोवरती क्लिक करून ड्रेन फोर नावाचं ॲनिमेशन ॲड करायचे आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना अठ्ठावीस सेकंदवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून डेझर्ट राईट नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना लास्टच्या लेअरवरती यायचं आहे. लास्टच्या लेअरवरती आल्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करून डायनॅमिक शेक टू हा ॲनिमेशन ॲड करायचा. त्यानंतर ना अशा प्रकारे आपले ॲनिमेशन जे आहे ते सगळे ॲड होऊन जातील. तर आता ॲनिमेशन्स ॲड झाल्यानंतर आपल्याला इफेक्ट्स ॲड करायचे आहेत.
तर इफेक्ट्स ॲड करण्यासाठी इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. ते व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर ना इथे ट्रेंडिंगमध्ये येऊन हेक्झोनल स्पॉट नावाचं ॲनिमेशन बघायला भेटेल. जर ते ट्रेंडिंगमध्ये भेटत नसेल तर इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये जाऊन हेक्झोनल स्पॉट स्पॉट नावाचं ॲनिमेशन एक सॉरी इफेक्ट एक नंबरला आहे. त्यानंतर ना इथे तीन सेकंदपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे तो. त्यानंतर ना इथे स्टार्टला येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे आणखी एकदा सॉरी इथे आणखी एकदा व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन हेलो नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना तो आपल्याला खेचून इथपर्यंत म्हणजे जिथे आपण डेझर्ट स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड केलं तर तिथपर्यंत घ्यायचं आहे. त्यानंतर ना सोळा सेकंदवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्पार्कमध्ये येऊन कॉलिजन स्पार्क नावाचं ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आपोआप ॲड होऊन जाईल ते. त्यानंतर ना इथे दोन सेकंद सहा फ्रेमवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे नाईट क्लबमध्ये येऊन स्प्लिट फिकर नावाचा एक इफेक्ट आहे ना तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती जाऊन स्पीड जो आहे तो हंड्रेड. त्यानंतर ना इथे पुढे यायचे. पुढे अशा प्रकारे इथे जिथे आपण डेझर्ट स्ट्रेच अँड डेझर्ट नावाचं ॲनिमेशन ॲड केलं तर तिथे येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लाईट इफेक्ट्समध्ये जाऊन लीक वन नावाचं ॲनिमेशन ॲड करून इफेक्ट्समध्ये जाऊन स्पीड जे आहे ते सेट सत्तर पर्सेंट करायचे. त्यानंतर ना पुढच्या लेअरपर्यंत ॲड करायचे. त्यानंतर ना इथे पुढच्या म्हणजे आता आता इथे अठरा सेकंद पंधरा फ्रेमवरती आल्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना इथे लाईट इफेक्ट्स सॉरी स्पार्कमध्ये यायचं. स्पार्कमध्ये आल्यानंतर ना स्पार्क नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला व्हिडिओच्या एंडपर्यंत अशा प्रकारे म्हणजे घ्यायचा आहे व्हिडिओच्या एंडपर्यंत. त्यानंतर ना याला डुप्लिकेट करायचं आहे. अशा प्रकारे दोन लेयर्स स्पार्कचे ठेवायचे आहेत. त्यानंतर ना अठरा सेकंद पंधरा फ्रेमच्या बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे स्प्लिटमध्ये येऊन तीन नंबरला एक थ्री लेअर मिरर नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा. या ही लेअर जी आहे ती संपेपर्यंत एवढंच. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल जो आहे तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. जर व्हर्टिकल ॲडजस्ट केल्यानंतर ना आणखी एकदा ती त्याच बीटवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आणखी एकदा. त्यानंतर ना बटरफ्लायजमध्ये येऊन बटरफ्लाय ड्रीम नावाचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. तो देखील अशाच प्रकारे म्हणजे व्हिडिओचे लेअर संपल्यावर ते पण बंद करायचं. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करून ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. ऑल व्हिडिओवरती सेट केल्यानंतर ना अशा प्रकारे आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर आता वीस सेकंद पंधरा फ्रेमवरती येऊन व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून लास्ट वन दोन नंबरला स्प्लिटवरती येऊन इथे खाली सॉरी इथे रेट्रोमध्ये यायचं. रेट्रोमध्ये आल्यानंतर ना रोलिंग फील नावाचं animation add, sorry effect add करून घ्यायचं आहे लेअर संपेपर्यंत. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ बनवून रेडी होऊन जाईल. तर आता इथे एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर ना आपला व्हिडिओ जो तो इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.